हाय मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मजेत आहात ना? चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आम्ही बघा काय केलं आहे. आज आमच्या इथला गॅस संपलेला आहे. इंडक्शन बॉक्स होता, त्याच्यावर आम्ही मस्तपैकी आता पुऱ्या तळत आहे. तुमचे दाजी पुऱ्या तळत आहे तिथं, हे बघा. आणि ते पण पुऱ्या कशात तळत आहे माहिती आहे का? आम्ही कुकरमध्ये, कारण सर्व भांडे आम्ही बघितले ट्राय करून बसतायत का, पण त्याच्यावर एकही भांडं बसलेलं नाही आहे घरातलं. तवा पण बसलेला नाही आहे, काहीच नाही. फक्त 4 चपात्या झाल्यात आणि भात झाला आणि हे झालं, म्हणजे भाजी पण व्हायची आहे. आता भाजी याच्यावरच कुकरमध्ये करावं लागणार आहे. फक्त कुकरचंच भांडं बसलं, कारण खालून फ्लॅट लागतं त्याच्यामुळे. तर आमच्या इथे तवा होता, तो <laughs> आम्ही ठोकला तरी पण तो सुद्धा हे झालेलं नाही. हे बघा, याला ठोकला तरी पण झालं नाही, बसलं नाही त्याच्यावर. म्हणून आता इथे तुम्हाला पुरी दाखवते, कुकरमधली पुरी.
वाव, पुऱ्या केल्या पप्पांनी. वाव, परीसाठी पुऱ्या केल्यात. वाव. हा, देते देते देते, पप्पा देते.
करणार आहे भाजी. टोमॅटो कांदा कापून घेते आणि कुकरमध्ये भाजी कशी करते ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि तुमच्या इथं पण असं होतं का ते नक्की सांगा. आता इथं सिटीमध्ये चूल नसते, नाहीतर गावाकडे चूल असली की लगेच चुलीवर बनवू शकतो, पण आता हे ऑप्शन होतं. आणि गॅस एजन्सीवाल्यांना आम्हाला काही गॅस दिला नाही. 2 दिवस झाले सारखं फोन करत आहे, पण त्यांनी आम्हाला गॅस आणून दिला नाही. शेवटी आम्ही आणायला गेलो, पण तेव्हा त्याचं बंद होतं, एजन्सी बंद होती, त्याच्यामुळे रिटर्न आलो. मग शेवटी ह्या पर्याय निवडला आम्ही, मग हे केलं. बरं झालं हे होतं म्हणून, नाही तर शेवटी मग आमचा पर्याय होता हॉटेल. आम्हाला गावाला जायचं होतं म्हणून हा आम्ही इंडक्शन बॉक्स घेतला. आता तो आमच्यासाठी म्हणजे फायद्यात पडला आम्ही की घेतला म्हणून. कधी पण कामात येते असं, सिलेंडर वगैरे गेलं की तेव्हा कामात येतं. आणि बरं झालं, उपयोगी आला आमच्या तो. आणि हे बघा, अर्धवटच चपाती झाली आहे हे. आणि मग बाकीच्या म्हटलं काय करावं, कारण कोणतेच भांडे बसत नव्हते म्हणून म्हटलं. मग माझे दीर म्हणले की आपण पुऱ्या करूयात. मग पुऱ्या करण्यासाठी मग आम्ही रेडी झालो. मग पुऱ्या केल्यात आता. आणि इंडक्शन बॉक्सवर आहे ना ऑप्शन दिलेले आहेत, म्हणून साधं सोपं पडतं आपल्याला. कारण इथं हे बघा, इथं करी आहे, डोसा आहे, चपाती आहे, आणि हे बघा इथं प्रेशर कुकर आहे, डीप फ्राय आहे, म्हणजे तुम्ही म्हणजे फ्राय वगैरे काही करू शकता, काही तळू शकता. आणि याच्यामध्ये मिल्क हीट पण आहे, इडली पण करू शकता याच्यावर तुम्ही. आणि काही फ्राय वगैरे करायचं असलं, सोते वगैरे करायचं असलं ते पण करू शकता. आता मी भाजी करणार आहे. चला तर मग. आता मी भाजी करणार आहे ते तुम्हाला दाखवते. बघू तेल गरम झालं का.
मोहरी टाकून घेतली आपण आणि आता थोडंसं जिरे टाकते. कांदा टाकून घेते. कांदा टोमॅटो एकत्रच टाकते. आता कांदा टोमॅटो होत आहे आणि हे मी घेवड्याची भाजी बनवत आहे, घेवड्याचे दाणे ते. आणि हे बरं झालं, हे त्याच्यात उकडून घेतलं म्हणून सोपं पडलं, नाहीतर मग डायरेक्टच कुकर लावला असता, दोन शिट्ट्यामध्ये झाली असती, पण ते उकडून घेतलंय म्हणून. सगळा गॅसच्या ओट्यावर पसाराच पसारा आहे. असं गॅस संपला की असं होतं आणि तुमच्या इथं पण असंच होत असेल आहे हो. <laughs> प्रत्येकाच्याच घरी होतं असं एखाद्या वेळेस. आणि मिरची पावडर टाकत आहे. कोथिंबीर टाकून देते याच्यातच आणि ह्यात थोडा काळा मसाला टाकत आहे. हे टाकून हे बघा आपली. आणि इथं तुम्ही ना पावर कमी जास्त करू शकता. हे इथं पावर वाढवायचं आहे आणि इथं कमी करायचं आहे. थोडंसं मीठ टाकून घेते चवीनुसार. थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकते. आता थोडंसं पाणी टाकते याच्यात. अयो, पाणी याच्यावर सांडलंय. हे आपले पाणी टाकलं मी चांगलं. आमच्या इथं पातळ रसा लागतो म्हणून. आता हे झालं की आम्ही परत पुऱ्या तळणार आहे, कारण गरम गरम दिल्यानंतर छान लागतं गरम गरम पुऱ्या. पुऱ्या तुमचे दाजी तळत आहेत, तिकडं भाजी झाली आणि परी म्हणते बाळाला घे म्हणून. आता बाळाला घेणार आहे आम्ही. आणि बघा हे पुऱ्या तळत आहेत. आता मी परीला खाऊ घालते, नंतर बोलते मग तुमच्यासोबत. बघा आज आमच्यासोबत असं झालं आहे आणि माझं सर्व आवरलेलं आहे, म्हणजे आवरून घेतलं आहे मी सर्व. आणि आता वाजलेत 11 रात्रीचे. आणि आज गॅस संपल्यावर असं झालं आमच्यासोबत, तुमच्यासोबतच होत असेल माहिती आहे मला. आणि तर अशी कसरत झाली.
चपात्याच्या ऐवजी आम्हाला पुऱ्या तळाव्या लागल्या, कारण त्याच्यावर कोणतंच म्हणजे इंडक्शन बॉक्सवर काहीच बसतच नव्हतं. कुकर बसत होता आणि कढई पण बसत नव्हती, काही नाही, आणि तवा तर बसतच नव्हता. त्याला ठोकला आम्ही, तरी पण ते काही बसेनाच. म्हटलं जाऊ द्या. आम्ही त्याच्यावर प्लेट पण ठेवून बघितली, पण प्लेट पण काही म्हणजे ते एरर डिटेक्शन दाखवत होतं त्याच्यावर, म्हणून आणि ते पण मग कॅन्सल झालं, सर्व कॅन्सल झालं. आता परी आली आहे बघा. आणि तर असं झाला आमचा आजचा संध्याकाळचा स्वयंपाक. आणि हे बघा परी आलेली आहे. आणि परी हाय म्हण, हाय.
नाही म्हणत.
नाही म्हणत का बरं? तू कुठं गेली होती? गावाला गेली होती ना?
नाही गेलं गावाला.
अरे अरे अरे. आणि गावचा व्हिडिओ, आम्ही गावाला गेलो होतो आणि गावचा व्हिडिओ नक्की
नाही, तू गावाला जाऊ नको.
नको, नाही जात गावाला, नाही जात. आणि गावचा व्हिडिओ तो पण तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि मी तो का अजूनपर्यंत टाकला नाही ते पण मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
नाही भेटत. भेटत नाही. भेटत नाही.
बरं बरं, नाही नाही. आणि चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या. अजूनपर्यंत चॅनलला लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. हा मन बरं
सबस्क्राईब करा.
आमच्या चॅनलला.
नाही, चॅनलला नाही.
मग बरं बरं, ठीक आहे, चला बाय.